दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला, विठ्ठलाच्या दर्शनाला. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? दही दूध घेऊन मथुरेशी जाता, दही दूध घेऊन मथुरेशी जाता, दही दूध खाशील का? माझं दही दूध खाशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? पूर्ण कृपेने जनार्दनी पूर्ण कृपेने.
थांबा. हम्म. हम्म.
गौरे गौरवचा घ्या, गौरवचा.
पलीकडे जा की. जा की यार पलीकडे.
प्रणवला घ्या, प्रणवला घ्या.
घेतलंय. तू कवाच आलाय सा.
अभिचा घ्या सर.
उभा राहा ना पाटील.
दूध खाशील का? माझं दूध खाशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का?
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. पालखी पुढे घ्या म्हणून. समाधान तुमचे देखील चरण आता नारायण तुका म्हणे केवळ गेला निवार. संत मनोरथ आरती ज्ञान राजा पांडुरंग आरती ज्ञान राजा महाकैवल्य तुझ्या सुगंध मनोगतला माझा आरती ज्ञान राजा. राम जनार्दनी ताई मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तुझ्या सुगंध मानव माझा आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती ताई दाखवे रामा आरती तुकारामा. राखणे सागरात पाषाण पाहिले तैसे तुकोबाचे अगाध उदके केले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती ताय दाखवी रामा आरती तुकारामा. दाखवले से ब्रह्म तुकाचे आले मनमिरान चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती ताय दाखवी रामा आरती तुकारामा. आनंद होऊन भावे वारी म्हणे नामा रखुमाई माझी आस जन्मजन्मी तुझा दास पंढरीचा वारकरी वारी तुकोनी हरी. संत संग सर्व काळ खंड प्रेमाचा कल्लोळ पंढरीचा वारकरी वारी तुकोनी हरी. चंद्रभागे स्नान तुका मागे हे ज्ञान पंढरीचा वारकरी वारी तुकोनी हरी. महाराज महादेव गोपती आहे घेतील तरी पाय पांडुरंगा या संतास निर्वे हेती मजदे आणि तुझे काही मागू देवा. तुका म्हणे आता मजदे पायी संतासिया या संतासी निर्वे हेती मजदे आणि तुझे काही न मागू देवा. ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
मोठ्या आवाजात घ्या ठासून.
मामाने घेतली भांडी, भावाने घेतला आहेर, बाळू बसल्यासाठी सोडलं मी माहेर.
मस्त, छान. चल.
कोणतं गाव? वाजी. कुठलं गाव तुमचं? Malkapur. Malkapur वरून आलाय होय? होय. कधी निघालाय?
आम्ही परवाशी निघालो.
परवा दिवशी निघालाय होय?
गुरुवारी.
गुरुवारी होय. पहा, दिंडीची माणसं आता ही विश्रांती घेत आहेत, बसलेली आहेत. आता यांची चहाची वेळ झालेली आहे. सर्वजण चहा घेत आहे आणि याच्यानंतर पुन्हा मग कीर्तन चालू होणार आहे. पहा, मोठा आवाज करा.
माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, चंद्रभागा तुझ्या चरणी गंगा, भीमानी चंद्रभागा तुझ्या चरणी गंगा, ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीचे आई, ये ग आई, इतक्या यावे माझ्या रंगनी नाचावे, इतक्या सहित यावे माझ्या रंगनी नाचावे, ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीचे आई, ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीचे आई.
छान छान.
चांदीच्या ताटात उमलली कळी, बबनरावांचे नाव घेतो दिंडीच्या वेळी.
छान, मस्त.
उमराच्या झाडाखाली दत्तांचे वास, शामरावांना जन्म देणारे धन्य ते माता.
छान.
वाकून शामरावांचं नाव घेतली, सगळ्यांचा तुमचा मान राखून.
पाठीमाग, पाठीमागे.
उभा राहिलो तळ्यात, नजर गेली मळ्यात, नवलखे हार सासूबाईच्या गळ्यात, गोपाचा करदुडा मामाच्या मंदिरी, गोपाला होतं तसं मला येतं असं, मी असते गालात काय रंग मालात काय कसा दुधाचा लाड काढला परत आड आडावर रामफळचं झाड, बाळू बसल्याचं नाव घेतो, पिट्टी साखर एक गोड.
छान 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 छान, मस्त मस्त.
नाव घेते कोल्हापुराबद्दल ऐका.
वड सावित्रीचं पुसते वड, बेंद्राने केला चढ, बेंद्रा दिती काव, आली पंचमी जाव, पंचमीचं करते दिंड, दिंड्याची करते न्यारी, आली गवर गणपतीची फेरी, गवर गणपतीची वाढते डाळ, आली गटाची माळ, गटाच्या माळांची ती गाठी, दिनदिवाळीने केली दाटी, दिनदिवाळीच्या पाजरती पंत्या, आल्या सक्राती नेणत्या, सक्रातीचं पुसती सोग, शिमग्याने घेतली सोंग, शिमग्याची करती पोळी, नेऊन टाकती वळी, पाडव्याने दिली हाळी, पाडव्याची उभारती गुढी, आली अकितीबाई लाडी, अकितीबाईचं पुस्ती कर, दिलीपराव तुम्ही पंढरी पाहिली खरं, मी आळंदी पाहणार आहे बरं.
छान छान छान, सुंदर.
त्याकाठी ताजमांची सावली, बाळू भोसल्यांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
मस्त.